आज अ, नांदेड महापालिकेच्या स्थानिक स्वराज्य संस्था धामधूम चालू आहे. नांदेड महापालिकेच्या या महाराष्ट्रामध्ये सगळ्या इले- महापालिकेतच इलेक्शन चालू आहे, त्याच्यामुळं नांदेडमध्ये सुद्धा चालू आहे. आज लास्ट दिवस होता फॉर्म भरायचा आणि उमेदवाराची निवड करायची. त्याच्यामुळं हे आज जे घडलेलं आहे दहा दिवसाचं, हे तुम्हाला सगळ्याला माहित आहे. आता आता पत्रकार परिषद घेण्याचं काम कारण म्हणजे आमचे चाळीस उमेदवार हे आज त्यांची निवड झालेली आहे. ही पत्रकार परिषद म्हणजे की आपल्याला उमेदवाराला पत्रकार परिषदेला सर्व उमेदवाराचा परिचय झाला पाहिजे. कोण्या प- प्रभागामध्ये कोणते उमेदवार आहेत हे सुद्धा माहिती झालं पाहिजे. त्यासाठी बैठक आयोजित केलेली आहे. सांगायचं पर्यंत म्हणजे आज नांदेड महापालिकेवर शंभर टक्के शिवसेनेचा भगवा फडकवल्यावर स्वस्त बसणार नाही आणि येणाऱ्या काळात शिवसेनेचाच महापौर होईल. दक्षिणचे सुद्धा अं, चांगले उमेदवार सक्षम उभं उभे केलेले आहेत. नांदेड उत्तर मतदारसंघात सुद्धा चांगले काम करणारे, जनतेची सेवा करणारे असे उमेदवार आपण चाळीस उमेदवार उभे केले आणि अडतीस उमेदवार आमचे शिवसेनेचे उमेदवार आहेत. त्याच्यामध्ये रिपब्लिकन सेना आनंदराज आंबेडकर साहेब यांचे सुद्धा या पक्षाचे सुद्धा दोन उमेदवार आपल्या अडतीस मध्ये आहेत आणि दोन उमेदवार आमचे चाळीस काल उमेदवार होते, ते फॉर्म लावते आम्ही चाळीस उमेदवाराला, ते दोन उमेदवार भाजपनं पळविले. पळविले म्हणजे दोन बीफॉर्म असताना उमेदवाराला त्यांनी आकार घ्यायला लावले, काय बरोबर वाटलं नाही. हे आतापर्यंत चाळीस वर्ष तर झालं नसेल माझ्या मतानं. त्या उमेदवाराला फॉर्म पक्षाचा लावला, त्या उमेदवाराला कुठं पक्षात घेणे बरोबर नाही. ठीक आहे, तुम्ही पहिलं काय केलं असतं गोष्ट अलग आहे, हे काम करणं गलत आहे असं हे काय अं, लोकशाहीला असं काय अशा गोष्टी अशा गोष्टी नाही झाल्या पाहिजे. आणि जनतेत काम करणारे आपले चाळीसला चाळीस उमेदवार आहेत. पुरस्कृत आमचे दोन उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक पाच मध्ये धनराज धनजकर धनजकर ताई मीनाक्षी रमेशराव आणि दहा नंबर मध्ये आमच्या थोमट दीपाली ताई यांना शिवसेनेचे पुरस्कार उमेदवार आम्ही जाहीर केलेले आहे. आणि असे चाळीस आमचे उमेदवार सक्षम चांगले काम करणारे या नांदेड महापालिकेमध्ये उभे, नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये उभे आहेत.